आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुंडांवर पोलिसांची दहशत असलीच पाहिजे, असे असेल तरच सामान्य माणूस सुखी आणि समृद्ध जीवन जगू शकतो, असे मत जालन्याचे पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी व्यक्त केले आहे. आज दिनांक बावीस पासून जालना जिल्ह्यातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय रजा वगळता इतर सर्व सुट्ट्या आणि रजा रद्द करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शैलेश बलकवडे यांच्याशी केलेली ही बातचीत.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की श्री मनोज जरांगे पाटील यांनी चोवीस तारखेपासून त्यांचं पुढच्या आंदोलनाची दिशा ते तेवीस तारखेला घोषित करणार आहेत. या सर्वाचाच भाग म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पोलीस दलातर्फे सध्या जालना पोलीस दलातर्फे आपण करत आहोत. प्रामुख्याने मागच्या आठ दहा दिवसांमध्ये वेगवेगळ्या गावांना आमचे सर्व प्रभारी अधिकारी, डी वाय एस पी, वरिष्ठ अधिकारी हे भेटीस देत आहेत, ग्रामभेटी देत आहेत. सर्व जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना नेहमीप्रमाणे पोलीस दलाने एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आंदोलन हे लोकशाहीमध्ये होतात तर तसे ते होतील, परंतु ते करत असताना कुठलीही संवैधानिक चौकट तुटली जाणार नाही याची जबाबदारी प्रत्येकाने घ्यावी. आणि ह्याच प्रकारच्या सर्व गोष्टी आम्ही आंदोलन जे मुलं आहेत, तरुण मुलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग हा मागच्या आंदोलनामध्ये दिसून आलेला होता. त्यामुळे ग्रामभेटीमध्ये आम्ही त्यांना, तरुण मुलांना, त्यांच्या पालकांना याच गोष्टी समजावून सांगतोय की संवैधानिक चौकटीमध्ये आंदोलनं व्हावीत, नंबर एक. नंबर दोन, त्याच्या पुढे ज्या प्रकारची कारवाई पोलीस दलातर्फे अपेक्षित असते प्रतिबंधात्मक स्वरूपाची, त्याची कारवाई चालू आहे. काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला मागच्या दुसऱ्या टप्प्याच्या आंदोलनामध्ये काही असामाजिक तत्व आंदोलनामध्ये घुसल्याची दिसली होती. अशी आंदोलनाची तत्व आपल्या जिल्ह्यामध्ये घुसू नये त्यासाठी पोलीस दलाने मागच्या दहा दिवसांपासून अवैध धंद्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू केलेली आहे. त्यासोबतच इलिगल जी अवैध शस्त्र आहेत त्यांच्यावरसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करत आहोत, जेणेकरून अशा प्रकारची असामाजिक तत्व कुठल्याही आंदोलनामध्ये घुसू नयेत असा एक पोलिसांचा प्रयत्न चालू आहे. आणि यासोबत जी पोलिसांची जी तयारी असणं गरजेची आहे, मॅनपॉवरची आहे, इतर गोष्टींची आहे, ती कमी करत आहोत. या दृष्टीने अपेक्षित जे आंदोलन आहे या यासाठी आमचे अंमलदार असतील, अधिकारी असतील, जे रजेवर सुटलेले होते त्यांना आपण हजर व्हायला परत सांगितलेलं आहे. आणि बावीस तारखेपासून म्हणजे आजपासून सर्व प्रकारच्या ज्या रजा आहेत, वैद्यकीय रजा फक्त वगळून इतर अर्जित रजा असेल, किरकोळ रजा असेल, साप्ताहिक रजा असेल, ते आपण तात्पुरत्या स्वरूपात सध्या बंद केलेले आहेत.
भाजीपाला जसा रस्त्यावर कुठेही मिळतो तशा प्रमाणात जिल्ह्यामध्ये पिस्तूल आणि जिवंत कारतुसे सापडायला लागली आहेत. या संदर्भात बोलताना श्री बलकवडे म्हणाले,
कसं आहे की पिस्टल मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा होते, परंतु आता आम्ही त्याचा अगदी मुळाशी जात आहोत आणि एका तपास पिस्टल पकडल्यावरती आपण त्याच्या तपासामध्ये ते कुठून आलं, कोणाला दिलं, अजून कोणाकडे आहे, अशा वेगळ्या त्याचे जे कंगोरे आहेत ते आपण शोधतो आहे आणि त्यातनं मग आपल्याला लिंक लागतात. कालसुद्धा आपण दोन पिस्टल परत पकडलेले आहेत. आत्तापर्यंत मागच्या सहा दिवसात आपण जी मोहीम घेतल्यापासून जवळजवळ तेरा चौदा पिस्टल पोलिसांनी रिकवर केलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही अजूनसुद्धा करून करू. पोलिसांचा मूळ उद्देश आहे की सामाजिक स्वास्थ्य जिल्ह्याचं राखलं गेलं पाहिजे, कायदा कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे, गुंडांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे आणि सामान्य जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास आणि शांततेत जीवन जगण्यासाठी ज्या गोष्टी पोलीस प्रशासनाने केल्या पाहिजेत तो करण्याचा पोलीस प्रशासनाचा प्रयत्न यापुढे सुद्धा राहील. नाही, प्रतिबंधात्मक आज सध्या आम्ही नोटिसेस काढलेल्या नाही आहेत, परंतु ज्या प्रतिबंधात्मक कारवाई आपण जी करतो, चॅप्टर केसेस करतो, तर ते रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार असतात, क्रिमिनल एलिमेंट आहेत, अशांवरती हे प्रकारची कारवाई केलेली आहे.
सर, गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणी एक आरोपी अजून फरार आहे, तर त्यासाठी काही पथक वगैरे रवाना केले का?
ती घटना घडल्यानंतर जे गजानन तौर जे त्यांचा आपल्याकडे पण क्राईमचं पूर्ण रेकॉर्ड होतं, त्यांच्यावरती पण बरेचसे गुन्हे होते आणि ही घटना जी अंतर्गत गुन्हेगारी दोन एलिमेंटमध्ये घडली होती त्यातले त्या दिवशी आपण आरोपी अटक केलेले होते आणि एक आरोपी जो फरार आहे त्यासाठी दोन पथकं आपली तयार आहेत आणि ती खाली फील्डवरती सुद्धा आहेत, त्याचा आम्ही पूर्णपणे कसून शोध घेत आहोत.